नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
बघा काय बातमी आहे. बजेट 2025 आयकर भरणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. अर्थसंकल्पात कलम 80C अंतर्गत लिमिट वाढवण्याची शक्यता. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या 1 फेब्रुवारी रोजी अर्थसंकल्प सादर करणार आहे. या अर्थसंकल्पात नागरिकांसाठी अनेक निर्णय घेतले जाऊ शकतात. टॅक्स कमी करण्यासाठी निर्णय घेतला जाण्याची दाट शक्यता आहे. दरम्यान आता 80C अंतर्गत मिळणाऱ्या सूटमध्ये वाढ करण्याची शक्यता आहे. सध्या इन्कम टॅक्स अधिनियम 1961 अंतर्गत सध्या नागरिकांना 6.5 लाखाची सूट मिळते. सध्या महागाई दिवसेंदिवस वाढत आहे, परंतु कलम 80C अंतर्गत लिमिट अजून वाढवली नाही. त्यामुळे यंदाच्या अर्थसंकल्पात हा मोठा निर्णय होऊ शकतो. कलम 80Cचा वापर आयकर भरणारे नागरिक जास्तीत जास्त करतात. यात वैयक्तिक करदात्यांना आणि हिंदू अधिभक्त कुटुंबांना अधीनस्थ कुटुंबांना गुंतवणूक आणि खर्चावर कर सवलत दिली जाते. जुन्या कर प्रणालीमध्ये आयकर रिटर्न भरणाऱ्या नागरिकांना कलम 80C अंतर्गत सूट मिळते. नवीन प्रणालीनुसार एका आर्थिक वर्षात जास्तीत जास्त 1.5 लाख कर्मचाऱ्यांना सूट मिळू शकते. कलम 80C अंतर्गत इक्विटी लिक्विड सेव्हिंग स्कीम, सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी, राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र, युनिट लिक्विड विमा योजना, सुकन्या समृद्धी योजना, ज्येष्ठ नागरिक बचत योजनेतील गुंतवणुकीवर सूट मिळते. तुम्ही जर 5 वर्षासाठी टॅक्स सेव्हिंग फिक्स डिपॉझिट योजनेत गुंतवणूक करता त्यांनाही या कलमांतर्गत सूट मिळते. 2 मुलापर्यंत ट्युशन फी देखील सूट मिळते. जीवन विमा प्रीमियम आणि नॅशनल पेमेंट सिस्टीममध्ये गुंतवणूक करणाऱ्या लोकांना कलम सी अंतर्गत सूट मिळते. आणि 2024 नंतर कलम 80C अंतर्गत 1.5 लाखाची सूट दिली जाते. गेल्या 10 वर्षापासून ही लिमिट स्थिर आहे. त्यामुळे टॅक्स पेयर्सचे म्हणणे आहे की सध्या आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी प्रयत्न करायचे हवे. PB fintech यांच्या म्हणण्यानुसार कलम 80C अंतर्गत PPF आणि होम लोनचा समावेश आहे, यामध्ये सूट द्यायला हवी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, विसरू नका. धन्यवाद.